मोरया बघा आमचा डमरू वाजवतोय. नीट वाजव, मगाशी कसं छान वाजवलं. हां हा बघा birthday boy, happy birthday Morya. जय babulnath. काय पण मंडळी, शुभ सकाळ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आत्ता आम्ही आलेलो आहोत श्री babulnath mandir इथे. बघा माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, इथे आहे babulnath mandir. आणि येण्याचं कारणही खास आहे, कारण आज आहे आमच्या मोरयाचा वाढदिवस. हा बघा, हॅपी बर्थडे मोरया. आज मोरयाचा वाढदिवस आहे आणि मोरयाला घेऊन आता आम्ही श्री भोलेबाबांच्या दर्शनासाठी आलो आहे. चला आता आपण बाबांच्या दर्शनासाठी जाऊ. मोरया, जय भोले. आणि बघा इथून आता आम्ही जातोय लिफ्टमधून. मागे पायऱ्यासुद्धा आहेत, आम्ही लिफ्टने जातोय कारण दुपारी आता मंदिर बंद होईल. चला तर भोलेबाबांचं दर्शन घेऊ. मोरया बघा, मोरया चालला आता भोलेबाबांचं दर्शन घ्यायला. जय भोले. बघा मंदिराच्या इथे सगळे भोलेनाथांचे छान फोटोज लावलेले आहेत.
चपलेला हात लावले त्यांनी.
जय भोले, जय हनुमान. आतमध्ये आल्यावर इथे श्री हनुमानाचं मंदिर आहे. जय श्रीराम. आणि इथे डाव्या बाजूला भोलेबाबांचं खूप प्राचीन असं babulnath mandir. ओम नमः शिवाय. मंदिरामध्ये काय आपल्याला रेकॉर्डिंग करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला इथूनच परिसर दाखवतो.
छान असं बाप्पाचं भोलेबाबांचं दर्शन झालं आणि आता येऊन इथे आम्ही सभा मंडपमध्ये बसलो आहे. मोरयासुद्धा इथे बसला आहे. आज मोरयाचा वाढदिवस आहे आणि सगळ्यांनी मोरयाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. Happy birthday Morya. आता इथून आम्ही जाणार आहोत मोरयाला बर्थडेचं गिफ्ट घेण्यासाठी. इथून आम्ही निघू आणि संध्याकाळी घरीच छोटासा मोरयाचा आम्ही वाढदिवससुद्धा साजरा करणार आहोत. सगळ्यांनी मोरयाला शुभेच्छा द्या. जय भोलेनाथ, हर हर महादेव. छान वाटतं ना मोरया? बाप्पाच्या दर्शनाला आलाय तुम्ही वाढदिवसाच्या दिवशी. इकडे दीदी बसले. दीदी आहे का? चला आता आपण इथून निघू आणि मोरयाला गिफ्ट घेण्यासाठी आपल्याला जायचं आहे. जय भोले. चला, छान दर्शन झालंय. आता इथून आपण निघूया आणि मोरयाला गिफ्ट घेण्यासाठी आपल्याला जायचं, आपण तिथे जाऊ. वाजव मोरया. बघा आमचा डमरू वाजवतोय. नीट वाजव. मगाशी कसं छान वाजवलं. हां, मस्त मस्त, छान छान. ही बघा, ही आहे गौरी आणि ही आहे सोना. babulnath मंदिरमध्ये आल्याच्या नंतर यांना इथे आम्ही चारा देतो.
सोना
सोना कुठे आहे? सोना, सोना, सोना.
सोना, गौरी, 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 सोना, गौरी, सोना.
बघ कसा लाड करताय तुला.
हो, त्याचा आज वाढदिवस आहे म्हणून आलाय तो.
वाढदिवस आहे बाबू.
त्याचं नाव काय माहिती आहे तुला? मोरया.
काय नाही, गणपती बाप्पा असेल. हो. जरा मोरी आहे.
मंदिरातून निघाल्यावर इथे आम्ही प्रसाद घेतोय. हे घे ना, चिक्की वगैरे छान आहे.
काय हे बघा, घेतले छोटे छोटे.
मोरया, हे काय घेतले तू? रुद्राक्षाची माळ. हर हर महादेव, जय बाबा भोलेनाथ.
कितना हुआ?
छान दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो.
ये और लेती हूँ.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत mumbai तल्या आपल्या क्रॉफर्ड मार्केटला. आपण माझ्या मागे बघू शकता, ही आहे आपली महात्मा फुले मंडई क्रॉफर्ड मार्केट. आणि मोरयाला जे काही गिफ्ट घ्यायचं आहे ते गिफ्ट घेण्यासाठी म्हणून आत्ता आपण क्रॉफर्ड मार्केटला आलेलो आहोत. आत्ता अशी दुकानं वगैरे सगळी उघडत आहेत. आत्ता दुपारचे वाजलेत बारा आणि आज आहे ख्रिसमस. तर ख्रिसमस असल्यामुळे बरीचशी बघा ख्रिसमसला लागणाऱ्या सगळ्या काही वस्तू आज इकडे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हे बघा,
पेरू पेट साफ करता है ना? हाँ.
मेरी क्रिसमस. आणि आज आमच्या मोरयाचा वाढदिवस सुद्धा आहे. तर बघूया आता मोरयासाठी जे काय गिफ्ट घ्यायचं आहे ते आपल्याला कुठे मिळतं आहे. आज बऱ्यापैकी गर्दी एवढी नाही आहे, हळूहळू आता मार्केट ओपन होतं आहे. चला तर आता मोरयाला आपण स्पोर्ट्स बाईक घ्यायची आहे, छोटी रिमोटवाली. मोरयाला गिफ्ट घेण्यासाठी म्हणून आम्ही आपल्या क्रॉफर्ड मार्केटला आलो होतो. आणि बघा, हे क्रॉफर्ड मार्केटला इथे हे शॉप आहे, खेळण्यांची दुकानं म्हणून हे प्रसिद्ध आहे. अब्बासभाई म्हणून आपले मित्र आहेत, तर यांच्याकडे आपण आता यांच्याकडे ते बाईक घेतली आहे मोरयाला जी. बघा, मोरयाला जी आपल्याला गाडी घ्यायची होती ना कार, ते आपण इकडे कार घेतली आहे. मोरया खुश ना? बघा इकडे सगळी अशी बरीचशी दुकानं आहेत खेळण्यांची. मोरयाला आहे बघ, आवडली ना मोरया? मोरया खुश. आज मोरयाचा वाढदिवस आहे.
आणि आर्यानी काय घेतलंय? आर्या बघा, आज क्रिसमस पण आहे आणि आर्यानी हे रेझर घेतलेत, इरेझर. रिटर्न गिफ्ट पण आहेत ना,
आपण रिटर्न गिफ्ट घेतलंय ना पेन्सिल.
छान छान आहेत. रिटर्न गिफ्ट आहे का तुम्हारे पास? चला आता बऱ्यापैकी शॉपिंग करून झाले. मोर्यानी बघा, आर्यानी छोटा सँटा पण घेतला आहे. आज क्रिसमस आहे. आणि आता आपण जाणार आहोत जेवायला. तर जेवायला कुठे जायचं माहिती आहे? आत्ता आपण आलो babulnathच्या इथून, तर babulnath मंदिराच्या इथेच विजय सागर म्हणून एक छान हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये आपण जेवायला जाऊ, छानपैकी जेवू आणि मग आपण घरी जाऊ. चला तर मंडळी, आत्ता आपण जेवणासाठी म्हणून babulnath मंदिराच्या शेजारी असणाऱ्या या विजय सागर या हॉटेलला आपण आलो आहे. आर्या, गौरी आणि मोरया हॉटेलमध्ये गेलेत. तर चला आता आपण पण वरती जाऊया. बाईक इथे लावले आणि आपण आता इथे निघू. हे बघा इथे बसलेत मोरया. मंडळी आता हॉटेलमध्ये जेवून निघालो आहे. हॉटेलमध्ये जेवतानाचा काही व्हिडिओ बनवला नाही. मोरया म्हणाला की जेवतानाचा व्हिडिओ पप्पा बनवू नका. आता इथून निघालो आहे. आता आपण जाऊया आपल्या घरी. संध्याकाळी मोरयाचा बर्थडे सेलिब्रेशन आहे, ते सुद्धा नंतर आपण शूट करू. मोरयाचा आज वाढदिवसाचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. कसला भारी दिसतोय बघा, दाखव हे काय आहे. आज babulnathला त्याने ते लॉकेट घेतलंय महादेवांचं. चला आता घरी निघू आपण. बस संध्याकाळी मित्रांनो, आणि आत्ता आपण मोरयाच्या वाढदिवसाची तयारी करतोय. इकडे बघा मोरया, आर्या आता सगळी केक वगैरे आर्याने रेडी केलाय. आर्या केक ठेव इथे.
आणि तीन रबर तुला देते.
Happy birthday Morya. आणि हा बघा, हा मोरयाला इकडे एक छोटा सँटा पण आणलाय.
दाखव. बासमती राईस.
हा बघा birthday boy, happy birthday Morya. चला मोरयाचे सगळे मित्र आले आहेत, आता आपण केक कटिंग करून घेऊ.
रेयांश.
अश्विनी केक कटिंग.
छान छान.
हा, व्हेरी गुड, छान नाव आहे.
तो बसेल.
ए, पहिला पण सोनं असंच होता त्या बर्थडेला.
थोडस थोडस खाय, अरे थोडस खायचं असतं गोड प्रमाणे.
बाबू केक.
आता
ओ, हे की छान.
ए नीट बघ.
बाबू वर तगडे नको करूस.
झोपशील डायरेक्ट डायरेक्ट.
पाय पाय राहू दे तिथं, राहू दे, वर नको करूस.
ए, पहिला पण असाच केक होता ना त्याच्या बर्थडेला?
सौरभ कुठं आहे?
हा
हे माझ्या बर्थडेला पण असंच आणलेलं ना
हो.
हा,
तो सिन सिटीचा आहे ना.
भरू नको.
हा, असं असं होतंय.
नाहीये.
हा कोणता भाऊ?
बाबू तुझं नाव
लय मस्ती आहे, चांगला हुशार आहे बरं.
पाटील आहे, पाटील तो.
पाटील कसं काय, बरं आहे ना?
नाही,
मग
नाही.
माझं नाव रेयांश आहे.
इथे बघ, इथे बघ.
त्याला बच्चन राजा
कर ना डायलॉग.
पुष्पा काय?
बाबू तुला दे. हा
काका, सगळा केक भरून टाका.
अरे तुझी मम्मी कुठे आहे ती?
माझी मम्मी
केक खा.
कधी येते?
कधी?
संपल्यावर.
अरे वाईन केक आहे.
केक खायला.
ते गिफ्ट आहे.
अरे बरोबर आहे.
थांब थांब, केक वर
हा बाबू
ए इकडे बघ.
पडेल ते. थांब.
ठीक बरोबर तुला.
नको.
नंतर.
चला चला, कटिंग करा.
झालं अनु
झालं.
झाले झाले.
ह्यांना दे, राकेशला दे. ओ हे करा हो.
घे घे.
अरे ओरडता
घ्या तुम्ही पण.
होय मोरे, भूक लागली की तुला जरा? त्याला बच्चन राजा
कर ना डायलॉग.
पुष्पा काय?
बाबू तुला दे. हा
काका, सगळा केक भरून टाका.
अरे तुझी मम्मी कुठे आहे ती?
माझी मम्मी
केक खा.
कधी?
कधी येते? संपल्यावर.
अरे वाईन केक आहे.
केक खायला.
ते गिफ्ट आहे.
अरे बरोबर आहे.
थांब थांब, केक वर
हा बाबू
ए इकडे बघ.
पडेल ते. थांब.
ठीक बरोबर तुला.
नको.
पुसू
नंतर द्यायचं बाबू.
खायचा कंटाळा उद्या.
नको, पुसू नको.
ठीक आहे,
आणि हा तुझा
चल ये, चालू करा.
राहू दे, ठीक राहू दे बाबू.
चॉकलेट.
चल.
राहू दे, टीका पुसू नको, राहू दे.
आई, तू ना ओवाळलं.
हा ओवाळ. हा हा पोर आहे.
हळू हळू. बघितलंच नाही वाटतं त्यांनी.
चला घ्या कटिंग करायला.
ए ओवळ.
हा चला. ए अरे सौरभ कुठं आहे?
ओ, हे सुरू करा.
सौरभ गिफ्ट आणायला गेले.
सौरभ
ओ छान आहे किचन जवळ.
To you, happy birthday to you, happy birthday dear Morya, happy birthday to you.
Chocolate.
थोडंसं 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 का,
हा
हे हा बस
तो गोड खात नाही तो. चला बसा सगळ्यांनी. हा,
बसा बसा, आओ बसा
दुर्वांशकडून गिफ्ट. हा आर्या काय देते सगळ्यांना? बसा बसा सगळ्यांनी खाली बसा.
आणि आणलंच नाही गिफ्ट तुला.
ए दुरूला दे, दुरूला दे.
दुरू आहे का?
दुर्वांश,
बस बस, खाली बस.
पेन्सिल आहे, सगळं पेन्सिल.
अरे मोरे हात लावा सगळे करून.
सगळ्यांनी मोरेला हात मिळवा.
अवनी
दिले.
दे अजून एक.
झालं?
बघू नंतर. त्यात सगळं आहे, बुक, पेन्सिल सगळेच आहे.
दीदीला काकांना दे, आत्याला
कसली बुक आहे? असं बोलू.
काकांना दे.
हो, घ्या.
घ्या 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 घ्या, सगळ्यांसाठी आणलेत.
मम्मी, खोलू गिफ्ट?
थांब थांब,
नाही, आता नाही, आता नाही, लगेच नाही.
आता नाही, ठेव.
दीदी गिफ्ट दे. का आणले गिफ्ट हे मम्मीकडून?
हे मम्मी कडनं.
हा हा, मोरयासाठी मस्त. दाखव मोरू काय आहे. शपथ, आर वन ना, आर वन टेन.
आणि हे दीदीकडनं.
कावासाकी.
हे घे मोरू, हे घे दीदी.
हवा भुसा दिले त्याला.
आता दीदी तो बघ, तो बघ काय करतोय.
हा, जा
हे दीदीकडून सँटा.
जा आता, ती बघ बोलवते, घरी जा.
काय चाललाय तो?
जा. दिसतो दिसतो.
Thank you बोल दीदीला.
मोरया.
हा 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 हा,
बस इकडे. हॅपी बर्थडे.
इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ.
Thank you.
हे हे दे काकीला, काकाला दे. आता आलेलो मी, सगळे बहिणी आलेले, दोघे बहिणी आलेले.
चला तर मस्तपैकी मोरयाचा वाढदिवस सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि मोरयाला बघा आमच्या गिफ्ट पण किती छान छान मिळालेत. हा सँटा आहे, ही, ही बाईक मिळाले आणि बघा ही काकानी कार पण दिले, दादानी दिले, सौरभ दादानी.
नाही, दादा, दादा सौरभ दादा.
मस्त. मोरया कसा झाला तुझा बड्डे? छान ना? सकाळी आपण मंदिरात पण गेलो होतो babulnathला, त्याच्यानंतर छानपैकी फिरलो आणि संध्याकाळी बड्डे पण छान मोरयाचं एकदम सेलिब्रेशन झालं आहे. तर आता हा व्हिडिओ आम्ही इथे पोस्ट करणार आहोत. तर मोरयाचा वाढदिवसाचा हा बड्डे बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मोरयाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता लवकरच आमचे तीन हजार सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत, तर तीन हजार सबस्क्राईब पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. व्हिडिओला आमच्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतोय. चला तर बाय.
बाय.
मोरयाला वाढदिवसाच्या सगळ्यांनी शुभेच्छा.
बाय.
Happy birthday Morya.
Morya, Ganpati Bappa Morya.
Morya. चला बाय.